हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स. तर मी ना इथे मम्मीकडं म्हणजे माझ्या चुलतीकडं आली होती आणि हा पा माझा भाऊ काय केलं याने डोक्याला, एवढी मी घाबरली भयानक. मला असं वाटलं की खरंच म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे की काय, पडलाय की काय. कारण हे पहा ना तुम्ही, याचे हेड पूर्ण डोकं मागून पुढून सुजलंय, सगळं रक्ताने भरलेलं आहे. आणि तो काहीच सांगा ना व्यवस्थित. मी खूप घाबरलेली काय झाले. आणि ॲक्च्युअल त्यांनी मला नंतर सांगितलं की ही काय गोष्ट केली त्यांनी, हे काय झालंय. कारण तुम्ही पाहत नाही पट्ट्या वगैरे कशा लावलेल्या आहेत की एकदम आपलं मन डचकून जाईल ना. तर मी खूप घाबरलेली, पण ॲक्च्युली ही प्रोसेस काय मी सांगते. तर हे त्यांनी केले आहेत हेअर ट्रान्सपरंट, म्हणजे स्वतःचेच मागचे काही केस मधले मधले काढून ते पुढं त्याचा जिथे टक्कल टक्कल झालता तिथे ते केस लावलेले आहेत. तर ही एक खूप मोठी सर्जरी केली, जवळपास पाच ते सहा तासाची सर्जरी होती, ती पण भूल वगैरे देऊन. आणि आता याला हे चार पाच दिवस ड्रेसिंग कंटिन्यू करायच्या, पट्ट्या चेंज करायच्या. तर मागचे केस काढून त्याला पुढं लावले, त्याला भूल वगैरे दिली. रूट हेअरने म्हणजे रूट ट्रान्सपरंटने ते काढले केस, त्याच्यानंतर पुन्हा ते पुढे लावले. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी एकट्याने जाऊन केल्या ना, त्यांनी घरी कुणाला सांगितलं की मी असं काहीतरी करतोय. तर असला वेडा आहे भाऊ की एखादा सांगतो घरात आयडिया देतो, एवढी मोठी सर्जरी पाच तासाची, ती पण भूल देऊन. आणि प्लस त्यांनी इथे नाही केलेली, ते पुण्यामध्ये कोंढव्यात जाऊन केलेली. म्हणजे आमच्या घरापासून जवळपास दोन तीन तासाचा रोड आहे तो कोंढव्याचा. तर मी एवढी घाबरलेली ना. तर ठीक आहे, आता त्यांनी केलं. माझा उद्देश व्हिडिओ बनवण्याचा एवढाच आहे की रूट ट्रान्सपरंटनी जर कोणाची हेल्प झाली, ज्याच्या डोक्यावरती केस वगैरे नाही आहे तर त्याला, तर यांनी हे केलं तर याला एक फिफ्टी थाउजंडपर्यंत खर्च आलेला आहे. तर आपण ऐकूया कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलेली आहे ही सर्जरी.
फरक पडलेला होता का त्यांनी ज्यांनी रेफरन्स सांगितला?
त्यांनी स्वतः केलेलं.
त्यांनी केलं म्हणून मग त्यांनी तुला सजेस्ट केलं आणि मग तिथं तू गेला. ओके. कधी केलं हे? दोन दिवस झाले?
कालच.
ओके. तर आहे ना ॲक्च्युली मी आल्यानंतर मी असं पाहिल्यानंतर मला भीती वाटली की म्हणजे पडलं आहे का काय, कारण त्याचं पूर्ण जे आहे ना पुढचं कपाळ पूर्ण सुजलेलं आहे. पहा तुम्ही.
असं सांगितलं कोणी सांगितलं
आणि हे किती दिवस म्हणजे आता ही पट्टी वगैरे किती दिवस ठेवायची?
परवा दोन दिवस.
दोन तीन दिवस. टॅबलेट आहे याच्यावरती काही? पुन्हा हेअरला काही लावायला ऑइल वगैरे काही मेडिसिन असतात का?
ड्रेसिंग ड्रेसिंग असतेस, क्लिनिंगसाठी दिलेलं औषध.
ड्रेसिंग. ओके. आणि आता हे हेअर ग्रो होणार का बाकीच्या हेअर बरोबर?
औषध ग्रो टॅबलेट
म्हणजे हे सांगायचा उद्देश याच्यातून असा की खरंच जर काहींच्या डोक्यावरती जर पुढून केस कमी असेल तर तुम्ही मागचे केस काढून लावू शकता पुढे.
ट्रान्सप्लांट.
तर हे हेअर ट्रान्सपरंट होता. आणि एकंदरीत खर्चाचं काही म्हणजे तुम्ही सांगू शकता का थोडंसं असं आयडिया?
डिपेंड्स ऑन रूट्स, किती गेले त्याच्यावरती डिपेंड आहे. डायरेक्ट फिक्स्ड अमाऊंट नाही सांगत ते लोक कधीच.
ओके.
काय ना मग अडीच हजार, तीन हजार.
याच्यात खूप त्रास होतो का?
अगोदर भुलीचं इंजेक्शन देतात.
देतात भूल वगैरे देतात. त्याच्यानंतर किती वेळाची सर्जरी होती, म्हणजे किती हवर्स हा काय म्हणजे?
रूट काढायला दोन तास जातो.
ओके. दोन तास रूट काढायला आणि त्यानंतर
पूर्ण प्लान.
ट्रान्सप्लांटला जातो अडीच तीन तास जातो.
बापरे, म्हणजे जवळपास पाच तासाची एक दिवसाची प्रोसेस आहे.
एक दिवसाची प्रोसेस आहे पूर्ण.
ओके, मग तुमच्यासोबत कोणी गेलं नव्हतं का?
एकटंच होतं.
सर तुम्ही एकट्याने एवढं धाडस कसं केलं बरं, ते पण भूलबिल दिल्यानंतर? हां
धाडस करावं लागतं, होत नाही.
नाही सर, धाडस केलं तुम्ही, पण भूल दिल्यानंतर तुमची भूल कधी उतरली मग? कारण हे डोक्याचा भाग आहे मेन, म्हणजे मेंदूच्या जवळची गोष्ट आहे. मग तुम्हाला असं वाटलं नाही का कुणाला की सोबत कोणीतरी पाहिजे आपल्याला?
नाही, काही गरज वाटली नाही, कारण तिथे जरी असं तर सोबत असलं तरी कुणाला आतमध्ये एंट्री नसते.
ओके, पण मग भूल किती तासाने उतरली?
बोल उतरतील एक दीड तासामध्ये उतरते आणि भूल देतानाच वर्किंग चालू असतं त्यांचं.
मग त्याच्यानंतर ओके, पण त्याच्यानंतर मग तुम्ही तुम्हाला काहीच माहीत नाही की सर्जरी झाली कशी काय?
तिथं आपल्याला जाणवतं ते फक्त फक्त मग रूट्स काढताना कळत नाही आपल्याला.
फक्त ओके, मग पूर्ण असे पाच सहा तास ती भूल त्याच्यानंतर पुन्हा दीड तासाने उतरली का?
काम चालू असतानाच देतात ते.
तर हॉस्पिटलचा ॲड्रेस आहे साळुंके विहार वानवडीमध्ये कॉस्मॅटोप्लास नावाचं हॉस्पिटल आहे.
ठीक आहे फ्रेंड्स, जर तुम्हाला काही याच्यातून हेल्प झाली तर नक्की मी ॲड्रेस पण सांगितलं की हे हॉस्पिटल कुठे आहे, आणि सो भाऊ पण कुणाच्या तरी रेफरन्सने गेलता, तर मी तुम्हाला नक्की पुढे दाखवेल. जर त्याचे हेअर वगैरे छान ग्रो झाले ना तर मी त्याच्यावरती पण नक्की व्हिडिओ बनवून तुम्हाला शेअर करेल. जर कुणाला फायदा झालाच या गोष्टीचा तर खूप छान बाब आहे, म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं फक्त, बाकी दुसरा काही इश्यू नाही. कारण मी स्वतः घाबरलेली की मला असं वाटलं पडलं आहे की काय बघून, कारण ते खूप भयानक <laughs> दिसतंय, एवढं डोकं बिकं सुजलंय आणि मागून पण पूर्ण जे पट्टी वगैरे लावली ना तर त्याला पूर्ण असे ब्लड वगैरे लागलेले नाही का, मग ते एकदम असं की काय झालंय बाबा हे, असं खूप घाबरल्यासारखं झालं. तर याची नाही तर टक्कल झाली होती, टक्कल सगळी. मग अजून थोडे इथपर्यंत का नाही घेतले असे असे असे? आता ही सुरुवात झाल्यावर हे असं बसेल का खाली?
ते साईज चार बोटावरती होता ते, चार बोटाचं अंतर ठेवावं लागतं ना ते.
ओके, चला, सक्सेसफुल व्हावा एवढी मोठी सर्जरी त्याने केली आहे. पण एक अमाऊंट सांग ना, नॉर्मल अमाऊंट जर एखाद्याला जर करायचीच असेल तर त्याला हेल्पफुल होईल ना, की त्याला एक आधी माहीत असेल अमाऊंट किती आहे काय.
पन्नास
पन्नास हजार म्हणजे नॉर्मली एवढं केलेलं
डिपेंड्स ऑन रूट्स किती लागतात त्याच्यावरती डिपेंड आहे.
म्हणजे पन्नास हजार रुपये गेले.
सांगताना वेगवेगळे अमाऊंट सांगतात ते.
ओके, म्हणजे डिपेंड ऑन तुम्हाला किती स्पेसमध्ये ते रूट ट्रान्सफर करायचे, हेअर ट्रान्सफर त्याच्यावरती आहे.
एक लाख.
तर नॉर्मली आता भावाला जवळपास तो म्हणतोय पन्नास हजार गेले, पण ठीक आहे, याचा परिणाम व्हावा म्हणजे छान त्याचे केस ग्रो व्हावा आता एवढंच. मस्त मम्मीने ते प्रसाद दिलेला आहे, तुम्ही पण या प्रसाद खायला. कसला आहे मम्मी?
शिर्डीचा? ओके. हां, तर यांना दिलाय कोणीतरी.
हा मोठं मेन याने.
कोणीतरी नाही दिली बाई, आमची माणसं दिली.
तर यांचे माणसं गेलते.
कोण द्यायला नाही मोकळे एवढा.
तर चला असू द्या, मी आता जाते बटाटे बिटाटे घेऊन. यांनी मला बटाटे न्यायला बोलवलं होतं, गावावरून आले होते.
खायला आण मी काही तू काही कर.
चला चला.